हाय, हॅलो, नमस्कार. पंचपक्वानच्या नवीन व्हिडिओमध्ये मी विद्या तुमचं सहर्ष स्वागत करते. या सणासुदीच्या दिवसांमध्ये नेहमी गोड असं काय बनवावं, रोजच्या रोज काहीतरी युनिक असं असावं असं प्रत्येकाला वाटतं. पण प्रत्येक वेळेला रव्याची, तांदळाची, शेवयांची तीच ती खीर बोर होते. त्यामुळे ही अनोखी आणि अगदी झटपट होणारी अशी खीर मी घेऊन आलेली आहे. ही रेसिपी अगदी सोपी आहे आणि त्याचबरोबर युनिक आहे. चला अधिक वेळ न दवडता व्हिडिओला लगेच सुरुवात करूया. इथे मी एका कढईमध्ये साधारण दोन ग्लास इतकं दूध घेतलेलं आहे. दूध हे तुम्ही गाईचं, म्हशीचं कुठलंही घेऊ शकता. हे आधी उकळवून घेतलेलं दूध आहे आणि ते आता मी कढईत घालून पुन्हा उकळून घेणार आहे. आणि वजनी म्हणाल तर हे साधारण तीन पावशेर इतकं दूध असेल आणि हे मलाईसोबत मी उकळून घेणार आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही यात जास्त मलाईही घालू शकता. आता हे दूध छान उकळी आल्यानंतर आपल्याला यात साधारण पन्नास ग्रॅम इतका, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही जास्तही खवा यात घालू शकता. मी इथे पन्नास ग्रॅम खवा छान किसून घेतला आहे आणि तो यात घातला आहे. आता खवा छान आपण ह्या दुधामध्ये मिक्स करून घेऊया. ही खीर अतिशय वेगळी आहे. आपण यामध्ये ना तांदूळ, ना रवा, ना शेवया, ना गहू आणि ना मखाना याशिवाय आपण ही खीर बनवणार आहोत. इथे मी एका पॅनमध्ये साधारण दीड चमचा इतकं साजूक तूप घालून घेणार आहे आणि तूप छान गरम झाल्यानंतर आपल्याला हवे ते ड्रायफ्रूट्स आपल्या आवडीनुसार आपल्याला जेही ड्रायफ्रूट्स घालायचे आहे ते आपण छान अशा पद्धतीने बारीक कापून घेऊया आणि हे सगळे ड्रायफ्रूट्स छान परतवून घेऊया. आता हे सगळे ड्रायफ्रूट्स मी पॅनमध्ये घालून छान परतवून घेणार आहे. या खिरीमध्ये वेगळं असं काय आहे तर ते आहे ॲपल. हो, ही आहे ॲपलची खीर. ही उपवासातही तुम्ही खाऊ शकता आणि त्याचबरोबर ही इतकी छान आणि चवदार लागते, एकदा नक्की ट्राय करून बघा. इथे मी साधारण एक ॲपल घेतला आहे आणि ते ॲपल मी छान साल काढून घेणार आहे आणि साल काढल्यानंतर हे ॲपल छान आपण किसून घेऊया. मी ही खीर साधारण चार ते पाच लोकांच्या अंदाजे बनवलेली आहे. तुमच्या घरात जर जास्त व्यक्ती असतील तर तुम्ही दुधाचं प्रमाण आणि ॲपलचं प्रमाणही वाढवू शकतात. इथे एकऐवजी तुम्ही दोन ॲपल घेऊन दुधाचं प्रमाणही साधारण चार ग्लास इतकं करू शकता. अशा पद्धतीने आपण ह्या बिया सांभाळून हे ॲपल किसून घेणार आहोत. आता हे ॲपल आपण ह्या सेम फ्राय पॅनमध्ये ड्रायफ्रूट्स ज्यात तळले होते ते ड्रायफ्रूट्स आपण खिरीमध्ये टाकून घेऊया आणि त्याच पॅनमध्ये आपण किसून घेतलेला सगळा जो ॲपल आहे तो छान परतवून घेऊया.
प्रत्येक वेळेला त्याच त्याच प्रकारची खीर खाऊन कंटाळा आला असेल तर ही Apple Kheer नक्की ट्राय करून बघा, कारण ही खीर खूप छान लागते आणि त्याचबरोबर ही वेगळी युनिक अशी रेसिपी आहे. एकदा नक्की ट्राय करा. आता मी सेम फ्राय पॅनमध्ये साधारण एक चमचा इतकं साजूक तूप घातलं आहे आणि आता त्यामध्ये आपण किसून घेतलेलं जे ॲपल आहे ते छान टाकून मस्त दोन ते अडीच मिनटं इतकं परतवून घेऊया. लक्षात घ्या, ॲपल जळायला नाही पाहिजे अशा पद्धतीने आपल्याला हा ॲपल छान परतवून घ्यायचा आहे आणि परतवून घेतलेला सगळं ॲपल सफरचंद आपण ह्या खिरीमध्ये घालून घेणार आहोत आणि ही खीर छान उकळून देऊया. आपल्याला हवं तितकी आपण ही खीर आटवू शकतो. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही यात खव्याचं प्रमाणही अधिक करून तुम्ही ही खीर घट्ट करू शकता, परंतु ही खीर थंड होत चालली की ती घट्ट होते. आपण ज्या क्वांटिटीमध्ये बनवली आहे त्या क्वांटिटीपेक्षा ती साधारण काही अंशी घट्ट होते. इथे मी केसर दूध घातलं आहे. केसर दूध अगदी ऑप्शनल आहे, तुम्हाला घालायचं असेल तर तुम्ही घालू शकता, अदरवाईज तुम्ही स्किप केलं तरी चालेल. आता केसर दूध घातल्यानंतर आपण ही खीर छान आपल्याला जितकी हवी आहे, ज्या क्वांटिटीमध्ये हवी आहे, ज्या कन्सिस्टन्सीमध्ये हवी आहे तेवढी आपण उकळवून घेऊया. इथे मी साधारण एक चमचा इतकी वेलची पावडर घातली आहे आणि आता ही खीर छान एकसारखी हलवत आपल्याला हवी त्या क्वांटिटीमध्ये आणि हवी त्या कन्सिस्टन्सीमध्ये आपण उकळवून घेऊया, घट्ट करून घेऊया. आणि त्यानंतर सगळ्यात शेवटी आपल्याला यामध्ये आवडीनुसार साखर घालून घ्यायची आहे. मी इथे साधारण अर्धी वाटी म्हणजेच चार ते पाच चमचे इतकी साखर घेतली आहे. तुम्ही साखर तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि साखर घातल्यानंतर अगदीच आपल्याला पाच ते सात मिनटं खीर उकळवून घ्यायची आहे आणि त्यानंतर तुम्ही गॅस बंद करू शकता. तुम्ही बघू शकता मी ही खीर खूप जास्त घट्ट न ठेवता अशा पद्धतीने ठेवली आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही यापेक्षाही जास्त घट्ट ठेवू शकता, परंतु अशा पद्धतीची खीर जर अशी कन्सिस्टन्सी असेल तर ती थोड्या वेळानंतर थंड झाल्यानंतर ती घट्ट व्हायला सुरुवात होते. त्यामुळे ह्या अशा पद्धतीची कन्सिस्टन्सी अगदी योग्य आहे आपल्या खिरीसाठी. आपली खीर तयार झाली आहे. सर्व करूया.
तुम्ही बघू शकता अतिशय छान आणि खूप मस्त कलर आलेला आहे या आपल्या खिरीला. आपण यामध्ये कुठल्याही प्रकारचा फूड कलरचा वापर न करता फक्त केसर मिल्कनी म्हणजे फक्त केसराने आपल्या खिरीला हा छान कलर आलेला आहे आणि तुम्ही कन्सिस्टन्सी बघू शकता. आणि थंड झाल्यानंतर ही काही अंशी घट्ट होईल, त्यामुळे मी कन्सिस्टन्सी खिरीची अशा पद्धतीने ठेवली आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही आणखीन खीर घट्ट करू शकता. आशा करते तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असतील. जर आवडत असतील तर like, share with your friends and family आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. स्वयंपाकघरात प्रेम असू द्या आणि तुमच्या यूट्यूबवर पंचपक्वान्न. पुन्हा भेटूया अशा चटपटीत, चमचमीत आणि युनिक रेसिपींसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि चविष्ट रहा.